A B K news twenty four, आवाज जनतेचा.
दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रिसोड तालुक्यातील मोठेगाव येथील आरोग्य वर्धिनी उपकेंद्र अंतर्गत रामेश्वर विद्यालय मोठेगाव येथे कुष्ठरोग आणि क्षयरोग शोधमोहीम अंतर्गत संपूर्ण शालेय मुलांची तपासणी करण्यात आली आणि शालेय मुले यांना सदरील आजाराबद्दल आरोग्य शिक्षण देण्यात आले आणि शाळेच्या सहभागातून संपूर्ण गावामध्ये ग्रामपंचायत टीबी मुक्त करणं आणि जनजागृती करण्यात आली आहे. शाळा हेच समाजाचं प्रतिरूप याच संकल्पनेतून सदरील आजार गावातून मुक्त करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक भीमराव खंदारे आणि सुमित सरनाईक सर आणि इतर शिक्षक यांनी तसेच डॉक्टर आशिष चव्हाण, समुदाय आरोग्य अधिकारी भागवत गरकरड, आरोग्य सेवक तसेच सौ आर पी नवाळे, आरोग्य सेविका यांनी सदरील आजाराबद्दल गावात तसेच शाळेतील मुलांना माहिती दिली. सदरील मोहीम माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रेमकुमार ठोंबरे आणि तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर रामहरी बेले यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली. तसेच ग्रामस्थांमध्ये जलजन्य आणि कीटकजन्य आजाराबद्दल जनजागृती करण्यात आली आहे. प्रतिनिधी रामेश्वर अंजवे, भोकरखेड.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.